नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान, आज शपथविधी. परंतु पुरंदरमध्ये मात्र महायुतीला धोबीपछाड. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची आज शपथ घेत आहेत. देशातील जनतेने एनडीएला जनमताचा स्पष्ट कौल दिला आहे. भारतीय जनता पक्षाची 400 पारची घोषणा हवेतच विरली असली तरी भारतीय जनता पक्ष हाच देशातील सर्वात मोठा पक्ष बनला आहे. उत्तर प्रदेश व महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसला आहे. महाराष्ट्रात महायुतीत समन्वयाचा अभाव होता. बारामतीची सीट सहज जिंकता येण्यासारखी परिस्थिती असतानाही यंत्रणा उभी करण्यात जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप कार्यकर्ते पहिल्या दिवसापासून करीत होते. पुरंदरमध्ये तर महायुतीच्या 5 ते 6 आचार्यांनी स्वयंपाकाचा पुरता बट्ट्याबोळ करून टाकला, स्वयंपाक पूर्ण बिघडून टाकला आहे. विजय शिवतारे यांनी अजित पवारांवर प्रचंड चिखलफेक करून त्यांची प्रतिमा मलिन करून टाकली. दुश्मनी पाहिली, आता दोस्ती पहा, ही विजय शिवतारेंची घोषणा हवेतच विरली व पुरंदरमधून सुप्रियाताई सुळे यांना 35,000चे घवघवीत यश मिळाले, मताधिक्य मिळाले. विजय शिवतारे व अशोक टेकवडे यांच्या गावातच घड्याळ मागे पडले व तुतारी पुढे गेलेली आहे. त्यातल्या त्यात बाबाराजे जाधवराव यांनी मात्र भारतीय जनता पक्षाचे प्रचार प्रमुख या नात्याने जाधववाडी, काळेवाडी, दिवे या परिसरामध्ये घड्याळाला आघाडी मिळवून दिली आहे. गंगाराम जगदाळे यांनी देखील घड्याळाला आघाडी मिळवून दिलेली आहे.
याशिवाय पुरंदरमधील महायुतीच्या सर्व नेत्यांच्या गावामध्ये घड्याळाला मोठा फटका बसला असून तुतारीने आघाडी घेतली आहे. सासवड, जेजुरी, नीरा, माळशिरस, पिसर्वे, वाघापूर, परिंचे, वीर या गावातून तुतारीने स्पष्ट आघाडी घेतली आहे. आमदार संजयजी जगताप यांनी अतिशय शिस्तबद्ध शांतपणे प्रचाराची आखणी केली. ठाकरे गटाचे व शरद पवार साहेबांच्या गटाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांनी तुतारीची प्रत्येक बूथवर मुहूर्तमेढ रोवली व प्रत्येक बूथवर मताधिक्य घेण्यामध्ये यश मिळाले. पुरंदर प्रमाणेच हवेलीत देखील तुतारीने आघाडी घेतल्याने महायुतीला जबरदस्त दणका, मोठी पिछेहाट सहन करावी लागलेली आहे. पानवडीतील तुतारीचा आवाज, तुतारीचा गजर काळदरी खोऱ्यात मोठा आजही घुमतो आहे. आमदार संजय जगताप यांचा डंका त्यामुळे पुरंदरमध्ये चांगलाच डमडमतो आहे. परंतु आता मात्र सर्व कार्यकर्त्यांचे जनतेचे लक्ष विधानसभेकडे लागलेले आहे. लोकसभेचीच गणिते विधानसभेला चालतात तसं चित्र नाही. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना या महाविकास आघाडीला जवळजवळ 160 पेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघात मताधिक्य मिळालेले आहे. परंतु हीच परिस्थिती विधानसभेला कायम राहील असे नाही. त्यामुळे महाविकास आघाडीला उद्या बहुमत मिळेल, विधानसभेला बहुमत मिळेल असा जरी दावा केला जात असला तरी तो प्रत्यक्षात येईल असे चित्र नाही. विधानसभेची गणितेच वेगळी असतात. कदाचित महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातील काही घटक पक्ष देखील उलटे पालटे होण्याची शक्यता आहे. असे चित्र पुरंदरमध्ये देखील घडण्याची शक्यता आहे. फार मोठी राजकीय उलथापालथ पुरंदरमध्ये घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशा परिस्थितीत महायुतीने जर एकत्रितरित्या प्रयत्न केले तर बाबादादांसारखा स्वच्छ चारित्र्याचा, चारित्र्यसंपन्न, निर्व्यसनी व भ्रष्टाचारापासून चार हात दूर असलेला नेता भारतीय जनता पक्षाचा उमेदवार होऊ शकतो.
एकत्रित प्रयत्नांना यश आल्यास आमदार होऊ शकतो, परंतु यासाठी एकत्रित येण्याची गरज आहे. ज्या प्रमाणात काँग्रेसला पुरंदरमध्ये आमदारकीची संधी आहे, त्याच पद्धतीने भारतीय जनता पक्षाला देखील पुरंदरमध्ये विधानसभा जिंकण्याची चान्सेस आहेत. याची गांभीर्याने दखल महायुतीतील घटकांनी घेणे गरजेचं आहे. जे झालं घडलं ते गंगेला मिळालं आणि इथून पुढं जिंकण्यासाठी लढायचं अशाच प्रकारचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. अनेक वाचाळ पुढाऱ्यांची स्वप्न धुळीस मिळालेली आहेत. त्यांचे बूथवर मतदानाचे आकडे त्यांना त्यांच्या तोंडावर त्यांचं हास्य खोटं होतं, त्यांच्या घोषणा फसव्या होत्या हे सिद्ध करीत आहे. याची पुनरावृत्ती पुन्हा विधानसभेला होता कामा नये याची दखल कार्यकर्त्यांनी घेणे गरजेचं आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार खासदार सुप्रिया सुळे यांना आमच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.